रक्तदान केल्यामुळे तुम्हाला हार्ट प्रॉब्लेम सुरू होतो आणि वीकनेस येतो. अक्षरशः हास्यास्पद गोष्टी आहेत या, सगळं खोटं आहे मित्रांनो. ॲक्च्युली ब्लड डोनेट केल्यामुळे खूप फायदे होतात, पण त्याआधी ब्लडमध्ये काय काय असतं, म्हणजे तुमच्या रक्तात काय काय असतं ते आधी आपण समजून घेऊ. रक्त चार गोष्टींनी बनलेलं असतं, पी, आर, डब्ल्यू आणि पी. आता पहिला जो पी आहे त्याला म्हणतात प्लाझ्मा. आर म्हणजे रेड ब्लड सेल्स, ज्याला आपण लाल रक्तपेशी म्हणतो. डब्ल्यू म्हणजे व्हाईट ब्लड सेल्स, ज्याला आपण पांढऱ्या रक्तपेशी म्हणतो. आणि शेवटचं पी म्हणजे प्लेटलेट. आता हे जे पहिलं आहे प्लाझ्मा, ते प्लाझ्मा जवळपास 55% असतं रक्तामध्ये. लाल रक्तपेशी जवळपास 45% असतात, जवळपास 44-45%. आणि उरलेलं 1%पेक्षा कमी व्हाईट ब्लड सेल्स आणि प्लेटलेट असतात. आता हे जे प्लाझ्मा आहे ना, जे 55% आहे आपल्या रक्तामध्ये, त्याच्यामध्ये जवळपास 80-90% तर पाणी असतं. म्हणजे समजून घ्या, रक्त हे आपले आपण जे पाणी पितो त्या पाण्याने बनलेलं आहे. म्हणजे पाणी पिऊन थोडंसं खाऊन रक्त तयार होणार आहे हे लक्षात ठेवा. म्हणजेच रक्त दिल्यामुळे तुमचा काही ब्लड लॉस होणार नाहीये, नंतर ते रक्त परत तयार होणार आहे म्हणून काळजी करू नका. आता आपण काय करू, रक्तदान केल्यामुळे ॲक्च्युली कोणते कोणते फायदे होतात ते पाहून घेऊ. समजून घ्या, 5 प्रकारचे फायदे होतात. फायदा क्रमांक 1, तुम्ही एकदा रक्तदान केल्यामुळे जवळपास 3 जणांचा जीव वाचू शकतो. म्हणजे तुम्हाला रक्तदान केल्यानंतर एक सायकोलॉजिकल रिलॅक्सेशन मिळेल की माझ्या रक्तदानामुळे एखाद्याचा जीव वाचणार आहे फ्युचरमध्ये. फायदा क्रमांक 2, रक्तदान केल्यामुळे तुमच्या शरीरात रक्त तयार करण्याची प्रोसेस लगेच सुरू होते. म्हणजे तुमच्या शरीराची रक्त नवीन प्रकारे तयार करण्याची एफिशियन्सी वाढते. पुढे जाऊन तुम्हाला कधी इंजुरी झाली, त्याच्यामुळे ब्लड लॉस झाला, तर तुमचं शरीर ते लक्षात ठेवतं की रक्त लगेच तयार करायचं आहे आणि तुम्ही लगेच रिकवर होता. फायदा क्रमांक 3, आपल्या रक्तात लोहाचं म्हणजे आयर्नचं प्रमाण असतं, ते शरीराला गरजेचं पण असतं, पण ते जर जास्त प्रमाणात झालं तर आपल्या लिव्हरला, हार्टला, पॅनक्रियाजला धोका प्राप्त होतो. कधी कधी कॅन्सरचा पण संभव असतो. आता हे जे अतिरिक्त लोह आहे, ॲडिशनल आयर्न, ते आपल्या शरीरातून काढून टाकलं पाहिजे आणि ती काढून टाकण्याची एकच प्रोसेस, ते म्हणजे रक्तदान. फायदा क्रमांक 4, काही स्टडीजमध्ये असं दाखवलं आहे की रक्तदान केल्यामुळे हार्ट अटॅकचा धोका कमी होतो, कारण आपला स्ट्रेस रिलीज होतो, माइंड आणि बॉडी रिलॅक्स होते, म्हणून रक्तदान करा. आणि आता फायदा क्रमांक 5, रक्तदान करण्यापूर्वी तुमच्या ब्लडची टेस्ट केली जाते, ती पण फ्रीमध्ये. प्री डायबिटीज, बीपीचा त्रास जो असेल तर त्याचं निदान व्हायला तुम्हाला मदत होते. म्हणजे हे सगळ्या गोष्टी रक्तदान केल्यामुळे संभव होतात. त्यामुळे आजच जा आणि रक्तदान करा.